राज्यातील अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आढावा घेण्यात आला. यावेळी शेती आणि घरांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत सुरुवातीलाच राज्यातील अतिवृष्टी, धरणातील पाणीसाठा, पीक परिस्थिती याबाबतचा आढावा घेण्यात आला. आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत विविध यंत्रणांच्या सज्जतेचीही माहिती मंत्रिमंडळाने घेतली आहे. राज्यात वीज पडून, भिंत कोसळून, झाड पडून, पाण्यात बुडून 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. या मृतांच्या नातेवाईकांना आवश्यक ती मदत आणि नियमानुसार आर्थिक मदत तात्काळ पोहोचवण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत दिले. यावेळी झालेल्या चर्चेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, क्रीडा व युवक कल्याण दत्तात्रय भरणे, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री निलेश राणे यांनी चर्चेत भाग घेतला. राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानुसार बचाव आणि मदत कार्यासाठी प्रभावी समन्वय साधण्यात येण्याची माहिती आणि मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी यांनी सादरीकरणाद्वारे केली.